दलित असल्यामुळेच सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, राहुल गांधींचा गंभीर आरोप. सूर्यवंशी आणि वाकोडे कुटुंबियांचं सांत्वन, मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिशाभूल केल्याचा आरोप. परभणी आणि बीड दोन्ही घटनांमध्ये मुख्यमंत्री खोटं बोलले, त्यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणणार, पटोलेंचा इशारा. तर राहुल गांधींची परभणी भेट राजकीय, फडणवीसांचा हल्लाबोल. भुजबळांना केंद्रात मोठी संधी देण्याची अजित पवारांची इच्छा, फडणवीसांची माहिती. भुजबळ भाजपात येणार नसल्याचंही स्पष्टीकरण. तर छगन भुजबळांची नाराजी हा पक्षांतर्गत विषय, अजित पवारांचा खुलासा. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयाने फेटाळला. कोणत्याही क्षणी अटकेची शक्यता. पूजानं फक्त यूपीएससीची नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक केल्याचे ताशेरे. पंतप्रधान आवास योजनेतल्या जाचक अटी हटवणार, केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहानांची घोषणा. मोबाईल आणि दुचाकी असणाऱ्यांनाही फायदा. महाराष्ट्रात एकोणीस हजार सहासष्ट घरं देणार. पाचवी आणि आठवी मधल्या ढकलगाडीला लागणार ब्रेक. फेरपरीक्षेत नापास झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याच इयत्तेत बसावं लागणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. प्रजासत्ताक दिनाला महाराष्ट्राचाही चित्ररथ असेल, पण परेडऐवजी प्रदर्शनात असेल. चार वर्ष महाराष्ट्राला परेडमध्ये भाग घेण्याची संधी मिळाल्याचं स्पष्टीकरण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.